बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोकणामध्ये दसरा सणानिमित्त गावातील प्रत्येक मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम होत असतात. हिंदू धर्मामध्ये दसऱ्याला फार मोठे महत्त्व आहे. प्रत्येकजण आपल्या गाड्यांना, घरांना झेंडूच्या फुलांचे हार बनवून घालत असतात. यंदा या दसरा सणावर पावसाचे सावट आपल्याला दिसत आहे. बाजारात विविध प्रकारच्या फुलांचे व झेंडूच्या फुलांची आवक आता यायला सुरुवात झाली आहे. 120 ते 150 रुपये पर्यंत या गोंड्यांच्या फुलांचे दर सध्या पाहायला मिळत आहेत.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.